कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यातील छत्री निजामपूर आदिवासी वाडी येथील अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे आरोपी विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित आरोपीला पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याचे माहिती असून देखील आरोपीने पीडित मुलीची इच्छा नसताना देखील तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यामध्ये पीडित मुलगी ही गर्भवती होऊन तिने एका बाळाला जन्म दिला आहे. संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केली असून आरोपी विरोधात पॉस्को व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास महाड तालुका पोलीस उपनिरीक्षक कुशल खेडेकर हे करत आहेत.